नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आजच्या या विषयामध्ये आपण महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या वर्षी कमीत कमी मार्कामध्ये कोणत्या कॉलेजला विद्यार्थ्यांना किती मेरिट प्रमाणे ऍडमिशन मिळालेलं या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जेवढे काही कट ऑफ संदर्भातले व्हिडिओज आहेत सर्व व्हिडिओज या ठिकाणी पाहता येतील. साधारणतः गेल्या वर्षी म्हणजे राजर्षी शाहू छत्रपती कॉलेज बुलढाणा या कॉलेजचा जो इंटेक आहे तो 60 सीटचा इंटेक आहे आणि याच कॉलेजमध्ये गेल्या वर्षी सर्वात कमी मार्क असलेल्या विद्यार्थ्याला आयुर्वेदामध्ये ऍडमिशन मिळालेलं होतं. तसे महाराष्ट्रामध्ये आयुर्वेदाचे कॉलेज खूप आहेत, परंतु आपण जर विचार केला तर प्रायव्हेटमधल्या आयुर्वेदा कॉलेजमध्ये सगळ्यात कमी मार्काला कास्ट कॅटेगरी वाईज जर कुठल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळालेलं होतं तर ते कॉलेज होतं ते राजर्षी शाहू कॉलेज बुलढाणा. या कॉलेजमध्ये 60 सीटचा इंटेक आहे. त्याचबरोबर या कॉलेजमध्ये चांगला पेशंट फ्लो देखील आहे आणि हे कॉलेज जे आहे ते महाराष्ट्र हेल्थ युनिव्हर्सिटी नाशिक MHU बरोबर अफिलिएटेड देखील आहे. त्यामुळे या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना कास्ट कॅटेगरी वाईज सर्व फीज या ठिकाणी स्कॉलरशिप ज्या असतील त्या सर्व मिळणार आहेत. त्याचबरोबर या कॉलेजमध्ये मुलींसाठी फ्री शिक्षण आहे. ज्या मुलींचं वार्षिक उत्पन्न किंवा ज्या मुलींच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे या मुलींच्या पालकांना किंवा या मुलींना या कॉलेजमध्ये पूर्णपणे जे शिक्षण आहे ते फ्रीमध्ये या ठिकाणी देण्यात येणार आहे. सर्वप्रथम आपण या कॉलेजचा 2024चा जो कट ऑफ आहे या कट ऑफ संदर्भात या ठिकाणी चर्चा करूया. या कॉलेजमध्ये 2024 मध्ये ओपन कॅटेगरीतील जे विद्यार्थी होते, ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना साधारणतः 337 मार्क असलेल्या विद्यार्थ्याला या कॉलेजमध्ये, म्हणजे आपण आता मेल आणि फिमेल मध्ये हा कट ऑफ या ठिकाणी डिव्हाइड केलेला आहे. ओपन मेलला 337 मार्क, त्याचबरोबर ओपन फिमेल असलेल्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना 325 मार्कला हे कॉलेज मिळालेलं होतं. SC साठी 330 मेल कॅटेगरीला आणि 326 फिमेल कॅटेगरीला या ठिकाणी ऍडमिशन मिळालेलं होतं. ST साठी 265 मार्क असलेल्या मेल कॅटेगरीतील, 260 असलेल्या फिमेल कॅटेगरीतील स्टुडंटला या ठिकाणी ऍडमिशन मिळालेलं होतं. VG साठी 330 फॉर the male candidate आणि 330 for the female candidate admission round 3 ला या कॉलेजमध्ये मिळालेलं होतं. NT1 साठी 325 मार्क असलेल्या विद्यार्थ्याला, मेल कॅन्डिडेट आणि 325 फिमेल कॅन्डिडेटला या ठिकाणी ऍडमिशन मिळालेलं होतं. NT2 साठी 325 आणि फिमेलसाठी देखील 325 मार्क्स या ठिकाणी कॉलेज मिळालेलं होतं. NT3 साठी 329 मार्क, फिमेल कॅन्डिडेटसाठी सुद्धा 329 मार्कला हे कॉलेज मिळालेलं होतं. OBC साठी 331 मार्कला हे कॉलेज मिळालेलं होतं मेल कॅन्डिडेटला आणि 325 मार्कला या ठिकाणी फिमेल कॅन्डिडेटला हे कॉलेज मिळालेलं होतं. त्याचबरोबर SCBC कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत, ज्यांना आपण मराठा समाजातील विद्यार्थी म्हणतो, त्यांना हे कॉलेज जे आहे ते 331 मार्कला मेल कॅन्डिडेटला हे कॉलेज मिळालेलं होतं आणि 310 मार्कला फिमेल कॅन्डिडेटला हे कॉलेज मिळालेलं होतं. या कॉलेजचा कट ऑफ जो आहे तो या कट ऑफ मध्ये ह्या वर्षीचे जे आपले प्रिडिक्शन आहे ते म्हणजे 50 मार्क कमी होऊन हे कॉलेज तुम्हाला ह्या वर्षी मिळू शकतं. म्हणजे साधारणतः ओपन कॅटेगरीतील विद्यार्थी असेल तर ज्या विद्यार्थ्याला 250 किंवा 260 मार्क असतील किंवा 270 मार्क असलेला OBC कॅटेगरीतील विद्यार्थ्याला सुद्धा हे कॉलेज ह्या वर्षी मिळू शकतं. कारण की गेल्या वर्षी या कॉलेजमध्ये 330 340 मार्क असलेल्या विद्यार्थ्याला सुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. त्यामुळं पालकांनी घाबरून जायची काही गरज नाहीये. आपण जोपर्यंत तुमचं या ठिकाणी मार्गदर्शन करतो तोपर्यंत तुम्हाला 100% आपण ऍडमिशन मिळवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण ब्राईट फ्युचर मार्फत करतो. आता आपली पेड काउन्सिलिंग देखील चालू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी स्क्रीनवर आपला नंबर दिलेला आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये तुम्ही या ठिकाणी सामील होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला सर्व महाराष्ट्र राज्यातील सर्व BMS, MBBS, BDS, BHMS कॉलेजचे तुम्हाला राऊंड 3 किंवा लास्ट राऊंडचे क्वालिफाईंग कट ऑफ मार्कचं प्रिडिक्शन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर डॉक्युमेंट संदर्भातील सुद्धा सर्व शंका तुमच्या या ठिकाणी दूर करणार आहोत. गॅरंटेड तुम्हाला तुमच्या स्वप्नातील BMS किंवा MBBS college मिळवून देण्याचा प्रयत्न आपण 100% तुम्हाला कॉलेज मिळवून देऊ, अशी तुम्हाला या ठिकाणी आम्ही पेड काउन्सिलिंगमध्ये आल्यावर ग्वाही देतो. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. आवडला असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आशा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.